पुन्हा एकदा सर्व लाडक्या भगिनींचं या टेलिग्राम चॅनलवरती किंवा यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी या पुस्तकावर आधारित व त्या पुस्तकाच्या पुस्तकात नसलेले काही पॉईंट्स देखील आपण या व्हिडिओ सिरीजमधून घेत आहोत. सर्वांनी हे पुस्तक विकत घ्या. किंमत साडेचारशे आहे, परंतु बुक स्टॉलवर गेल्यावर काही ठिकाणी योग्य ते डिस्काउंट मिळेल. जर नाही मिळालं तर हे पुस्तक घ्या, कारण ऐंशी गुणांसाठी परफेक्ट असं पुस्तक आपण ते बनवलेलं आहे. तर या मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे राष्ट्रीय महिला धोरण मसुदा, राष्ट्रीय महिला सबलीकरण धोरण, राष्ट्रीय महिला सबलीकरण अभियान अशा तीन व्हिडिओचं पाहिलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रात जाहीर झालेले महिला धोरण. आतापर्यंत तीन महिला, चौथी महिला धोरण देखील जाहीर झालेलं आहे. तर हे चारही जी महिला धोरण आहेत त्या संदर्भात अनुषंगाने आपण सविस्तर माहिती पाहूया. तत्पूर्वी तुम्ही हे दोन पुस्तकं घेतला असेल अशी अपेक्षा करतो. हे चाळीस गुणांसाठी पुस्तक आहे, तो कारण जी के वीस गुण आहेत आणि तब्बल वीस ते पंचवीस हजार कदाचित त्याचे प्रश्न असतील, ऑनलाईन स्वरूपात आहे, जास्त काही महाग नाही, अडीचशे तीनशे रुपयेपर्यंतचं पुस्तक आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतो. सोबत तुम्हाला ही दोन्ही पुस्तक घेतल्यानंतर एकशे वीस मार्काची जी आहे ना एकदम चांगली तयारी होईल. तर चला मग आपण महाराष्ट्रातील महिला धोरण या संदर्भात आपण महत्त्वाचे पॉईंट्स पाहूया. बघा, महाराष्ट्र महिला धोरण, महिला धोरण प्रस्तावना. महिला धोरण एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली संयुक्त राष्ट्रसंघाने मानवी हक्कांची सनद तयार केली. लक्षात घ्या, एकोणीसशे अठ्ठेचाळीस. त्यातही महिलांचे काही वेगळे प्रश्न आहेत आणि त्यांचा मानवी हक्काच्या दृष्टीने उहापोहा झाला पाहिजे असा विचार त्यावेळेस नव्हता. स्त्रिया मागे राहिल्या तर समाजच मागे पडतो पडत जातो याची जाणीव होऊन संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष प्रथमतः आंतरराष्ट्रीय महिला वर्ष जाहीर केले. हे स्टार करा, यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. जाहीर केले व त्याचेच पुढे महिला दशकात रूपांतर देखील झालेलं आहे. त्याचे औचित्य साधून भारत सरकारने एक समिती नेमली आणि नेमून समितीकडून वाटचाल हा महिलांच्या परिस्थितीविषयक अहवाल तयार केला. या अहवालातून भारतीय महिलांच्या परिस्थितीचे सम्यक दर्शन घडले घडवण्यात आले किंवा त्या अहवालातून सांगण्यात आलं. त्यानंतर महिलांचे शिक्षण, आरोग्य, रोजगार विघातक सामाजिक चालीरीती, प्रथा, परंपरांचा त्यांच्यावर होणारा परिणाम व उपाययोजना आदी संदर्भात त्यातून ठोस उपाययोजना मांडण्यात आल्या. पुढे काय महत्त्वाचा पॉईंट बघूया. संयुक्त राष्ट्रसंघाने आपल्या सदस्यांनी एका विशिष्ट गतीने महिलांची प्रगती घडवून आणावी यासाठी आंतरराष्ट्रीय संकेत तयार केले. त्यात एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये सीडॉ, विस्तारित रूप लक्षात ठेवा ताईंनो, Convention on the Elimination of All Forms of Discrimination Against Women अशा प्रकारचा विस्तारित रूप त्यांनी दिलेला आहे. हा अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज मानला जातो. पुढे बघा, तसेच South Asian Association for Regional Cooperation SAARC संघटना तुम्हाला माहीत आहे. International Civil and Political Documents Cairo एकोणीसशे चौऱ्याण्णव साली डिक्लेअर केलेला, बीजिंग प्लॅटफॉर्म फॉर ॲक्शन एकोणीसशे पंच्याण्णव आणि Millennium M D Gs M D G goals दोन हजार. आता आता सध्या जी आहे ना एस डी जी आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल अशा प्रकारचा विस्तारित रूप आहे. त्या संदर्भात आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. हे आंतरराष्ट्रीय बांधिलकी असलेले दस्तऐवज महिला धोरण ठरवण्यासाठी पायाभूत मानले मानावे लागतील. आता एस डी जी देखील खूप महत्त्वाचा आहे, हे पण लक्षात घ्या बरं का, कारण त्यात महिला, बालक या सगळ्याचा विचार केलेला आहे. शिक्षण, एम्प्लॉयमेंट, ग्लोबल वॉर्मिंग ह्यांचा एस डी जीमध्ये खूप सविस्तर माहिती दिलेली आहे. तर बघा, महाराष्ट्रात डिक्लेअर झाले काही महिला धोरण व त्याच्या संदर्भातले काही आकडेवारी किंवा तथ्य महत्त्वाचे आहेत. धोरण हे वर्ष वर्ष तत्कालीन कोणत्या वर्षी झाले ते आणि मुख्यमंत्री. पहिले महिला धोरण एकोणीसशे चौऱ्याण्णव माननीय शरदचंद्रजी पवार साहेब तत्कालीन मुख्यमंत्री होते. दुसरे महिला धोरण दोन हजार एक साली दिवंगत विलासरावजी देशमुख. तिसरे महिला धोरण जाहीर दोन हजार चौदा साली झाले, पृथ्वीराज चव्हाण त्यावेळेस काय होते, मुख्यमंत्री होते. चौथे महिला धोरण सात मार्च दोन हजार चोवीस श्री एकनाथ शिंदे साहेब आता विद्यमान मुख्यमंत्री किंवा येणाऱ्या काळात कळेल की कोण निवडून येणार आहे ते. तिसरे महिला धोरण पाहूया. तिसऱ्या महिला धोरणाची उद्दिष्टे: महाराष्ट्रातील महिलांच्या सर्वांगीण विकास व सक्षमीकरणासाठी प्रागतिक दृष्टिकोन रुजवणे व पुरुषप्रधान मानसिकता बदलणे व स्त्री आणि पुरुष यांचे परस्पर संबंध अधिक सौहार्दपूर्ण व निकोप व्हावेत यासाठी प्रयत्न करणे हे तिसऱ्या महिला धोरणाचे उद्दिष्ट होते. आता उद्दिष्ट वाचणं गरजेचं आहे, कंटाळा आला तरी, कारण तुम्हाला हे उद्दिष्ट आहे का ते उद्दिष्ट आहे का असे प्रश्न विचारले जातात. तर महिलांना त्यांच्या अग्रक्रमानुसार आयुष्य जगता यावे यासाठी सर्व क्षेत्रामध्ये समान संधी व त्यांना आपले उद्दिष्ट साध्य करता येण्यासाठी आवश्यक ते पोषक वातावरण व साधने उपलब्ध करून देणे हा मुख्य उद्देश आहे. धर्म, वंश, जात, सत्ता, प्रदेश या कारणामुळे वाढत्या हिंसेचा प्रभावी मुकाबला करण्यासाठी स्त्रियांना पाठबळ देणे, किंबहुना अशा प्रकारच्या हिंसा होणारच नाहीत यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवणे, स्त्री पुरुष जन्मदर समान ठेवण्यासाठी प्रभावी उपाययोजना करणे, महिलांच्या पारंपरिक प्रतिमेला छेद देऊन आधुनिक व स्वबळावर उभी असणारी नवीन प्रतिमा तयार करण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न करणे व गृहिणीच्या घरकामाला प्रतिष्ठा मिळवून देणे. पुढे आहे, शासनाच्या सर्व स्तरावरील निर्णय प्रक्रियेत समाजातील सर्व महिलांच्या हिताचे व हक्कांचे सर्व संवर्धन करण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणे, समाजाच्या मुख्य प्रवाहातून बाहेर फेकल्या गेलेल्या एकल स्त्रिया, देवदासी, देहविक्री करणाऱ्या महिला, लोककलावंत महिला व आणि तृतीयपंथी यांच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न करणे, तसेच महिलावर अन्याय करणाऱ्या अनिष्ट प्रतिष्ठेपासून त्यांची मुक्तता होण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे. त्यानंतर समाजाच्या विषमतामूलक रचनेमुळे विशेषतः अनुसूचित जाती म्हणजेच एस सी, अनुसूचित जमाती एस टी, विमुक्त भटक्या जाती N T B, N T C जा जमातीतील जातीतील व अल्पसंख्याक समुदायातील महिलावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी विशेष प्रयत्न करणे. असंघटित, अनऑर्गनाइज्ड, असंघटित म्हणजे भाजीपाला विक्री करणारे, लक्षात घ्या, म्हणजे आता महिलांच्या संदर्भात म्हणत बस म्हणजे ज्यांना रोज काम करून पैसा कमावला जातो त्यांना असंघटित क्षेत्र असं म्हटलं जातं. भाजीपाला विकणे, त्यानंतर ऑटोरिक्षा चालवणे, कॅब चालवणे, ही सगळे जे बिझनेस आहेत ते असंघटित क्षेत्रात. छोटा किराणा व्यवसाय, कार्यरत महिलांच्या हक्कासाठी प्रयत्न करणे, स्त्रियांना त्यांच्या क्षमतांचे पुरेपूर उपयोग करता यावे यासाठी घरात तसेच कामाच्या ठिकाणी हिंसाचार विरहित व सुरक्षित वातावरण निर्माण करणे हे प्रमुख उद्देश आहे. या उद्दिष्टांच्या पूर्तता करण्यासाठी शासनाच्या विविध विभागाकडून आवश्यक मनुष्यबळ व पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल. आता आपल्याला महत्त्वाचा जो आधी चौथा जो धोरण आहे, चौथं महिला धोरण, त्यावर लक्ष केंद्रित करावं लागेल.
तर पार्श्वभूमी पाहूया. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये पहिले धोरण तयार केले हे तुम्हाला माहीत आहे आणि दर दहा वर्षांनी हे राज्याचे महिला धोरण जाहीर करण्यात आले आहे. त्यानंतर बरोबर राज्य शासनाने दिनांक सात मार्च आठ मार्च हा जागतिक महिला दिन असतो, लक्षात राहू द्या, चौथे महिला धोरण जाहीर केले आहे. पुढे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणजे आता ज्यावेळेस डिक्लेअर झालं आणि महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे. धोरणाची उद्दिष्टे पुढील प्रमाणे: महिला व मुलीसाठी आर्थिक व सामाजिक धोरणाद्वारे सक्षम वातावरण निर्माण करणे, राज्यातील सर्व क्षेत्रामध्ये संस्थांमध्ये समानता आणि महिला सक्षमीकरणाला चालना देणे, त्यांचे समर्थन मिळवणे व त्यांना प्रेरित करणे, शासनाच्या सर्व स्तरावर विकास नियोजन अंमलबजावणी मध्ये समानता आणि महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोन विचार मुख्य विचार म्हणून पुढे आणणे. त्यानंतर महिला व मुलींचे नागरी व राजकीय अधिकार जपणे, सामाजिक आर्थिक व प्रशासकीय यंत्रणेमध्ये तसेच सार्वजनिक खाजगी क्षेत्रात महिला सक्षमीकरण व समानता अधिक बळकट करणे, महिला व मुलींच्या आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी पोषक वातावरण तयार करणे हे प्रमुख उद्दिष्ट आहेत. पुढे त्रिसूत्री अंमलबजावणी करण्याचा देखील एक विचार यामध्ये झालेला आहे. राज्याचे महिला धोरण जाहीर झाल्यानंतर त्याची योग्यरित्या अंमलबजावणी करण्याकरता त्रिसूत्री अध्यक्ष समिती स्थापन करण्यात आली. बघा, हे वैशिष्ट्य आहे. पहिली समिती ही राज्यस्तरावर असून त्याचे अध्यक्ष जे असतील ते मुख्यमंत्री असतील आणि दुसरी समिती महिला व बालविकास मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली असेल आणि तिसरी समिती असेल जिल्हा निहाय अंमलबजावणी करण्यासाठी तिसरी समिती असेल आणि जिल्ह्यातील पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती असेल. आता धोरणातील महत्त्वाच्या बाबी पहा. चौथ्या महिला धोरणामधील तरतुदीनुसार यापुढे अधिकृत कागदपत्रावरही आईचे नाव काय लावण्याची पद्धत सुरू होईल होणार आहे. या धोरणात निमशासकीय तसेच खाजगी कंपन्यांमध्ये मातृत्व पितृत्व रजेचा देखील प्रस्ताव आहे. सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील कंपन्यांमध्ये गर्भवती महिलांसाठी घरून कामाला प्रोत्साहन देण्याची शिफारस या धोरणात करण्यात आली आहे. चौथ्या धोरणामध्ये महिलांमधील उद्योजकतेला चालना देण्यासाठी अनेक प्रोत्साहनांचा समावेश आहे. यात सर्व महिला हॉटेलसाठी स्थानिक करात दहा टक्के सूट, व्यावसायिक करात दहा टक्के सूट, महाराष्ट्र म्हणजे औद्योगिक विकास मंडळ म्हणजे याला एम I D C म्हणतात दहा टक्के आरक्षण आणि महिलांच्या नेतृत्वाखाली उद्योगांसाठी भूखंड तसेच आरक्षित प्रवर्गातील महिलांसाठी यात प्राधान्य अशा प्रकारच्या सवलती महिला उद्योजकांना या धोरणानुसार मिळणार आहेत. ओके, टक्केवारी लक्षात ठेवा. पुढे कामगाराच्या मृत्यूनंतर पेन्शनची पेन्शनचे आई वडील जे आहेत पत्नी यांच्या समान विभाजन करण्याची शिफारसही यात केलेली आहे. शिफारस केलेली आहे असं कंपल्सरी त्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे महाराष्ट्रातील जे काही महिला धोरण होते त्या संदर्भात सॉरी ताईंनो भगिनींनो हे सर्व महिला धोरण आपण सविस्तरपणे पाहिलेलं आहे. तत्पूर्वी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बालकाच्या संदर्भात काही धोरणं महत्त्वाचे आहेत ते पाहणार आहोत.
मित्रांनो म्हणण्यापेक्षा ताईंनो, चुकून असं फ्रिक्वेंटली जास्त व्हिडिओ बनवल्यामुळं असं होत आहे. तर बघा ताईंनो, आपण ना अंगणवाडी मुख्यसेविका प पर्यवेक्षिका मेंटरशिप प्रोग्राम देखील राबवत आहोत. त्याची किंमत नव्याण्णव रुपये जरी असली तरी सध्या एकोणपन्नास रुपये ऑफर चालू आहे. जर यदा कदाचित फी वाढली तर समजून घ्या की फी वाढलेली आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करेल, परंतु त्यात कंटेंट खूप असेल. तर बघा, आपला हा मेंटरशिप प्रोग्राम मुख्यतः टेस्ट स्वरूपात असेल. आता एक टेस्ट दहा प्रश्नाचे असतील, घटकनीय एवढे सगळे टेस्ट अवेलेबल करून देणार आहेत. आत्तापर्यंत कमीत कमी अडीच हजार प्रश्न तिथं अवेलेबल आहेत, अडीच हजार ऑब्जेक्टिव्ह प्रश्न. बघा, हे सगळे तुम्ही पॉज करून बघा ताईनो की बघा अशा प्रकारचे टेस्ट असणार आहेत. फुल टेस्ट पाच आहेत, परंतु दहा द्यायचा प्रयत्न आहे. बघा, एकूण चौतीसशे प्रश्नाचा समावेश असून हे turningpoints ॲपवर तुम्हाला ते अवेलेबल होणार आहेत. तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा जर काही अडचण आली तर. तांत्रिक घटकावर आधारित रेकॉर्डेड व्हिडिओ देखील उपलब्ध करून देत आहोत, जे तुम्हाला यूट्यूबवर देखील आहेत. आवश्यक त्या पी डी एफ नोट्स देखील आहेत. अंगणवाडी टेलिग्राम चॅनल करा, परंतु ते लोगो जर तुम्हाला दिसलं तर ते लोगोवर जॉईन व्हा, अंगणवाडी भरती म्हणून दिसेल. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this ताईनो. चलो, ओके, बाय.